श्री नामदेव पालवे हे आपल्याला थोडस मनोरंजन करणार आहेत, तरी सर्वांनी ते शांत चित्तेने ऐकून घ्यायचं आहे. हॅलो, लहान मुलांच्या कार्यक्रमासाठी जे टाळ्या वाजवणार नाही त्यांनी गेलं तरी चालेल.
जर कधी भवानी पडली मेनेच्या बाहेर आणि कधीच ना फिरली रणात माघार. झाला शिवराया हुशार, क्षणात शाहिस्ता केला ठार, त्याचे गोटे तुटले चार. ओ चमके शिवबाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज कशा प्रकारे महाराष्ट्र काबीज करतात लक्षात ठेवा मित्रांनो. मरावे पण कीर्ती उरावी. त्या ढालीची तलवार कशी वाजत आहे खरं दिली. तप्तदारी म्हणे ती दौलता समर्थीची झाली नाचणी, पण जुलूम करते या महाराष्ट्रावर स्वारी. आमचे शिवबाशाही त्याच्या घरात घुसला, मनीष शाही शावर केला हल्ला. हे मर्द मराठा तू.